नमस्कार श्रोते हो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे महाराष्ट्रातील प्रतिभासंपन्न संवेदनशील अशा कवयित्री शांताबाई शेळके यांची सुंदर अशी कविता पैठणी. पैठणी म्हणजे महाराष्ट्रातील सर्व स्त्रियांचे लाडके महावस्त्र आणि आजी म्हणजे संस्काराची आणि मायेची शिदोरी. आणि पैठणी, आजी आणि महाराष्ट्रातील स्त्री यांचा सुरेख संगम म्हणजे शांताबाई शेळके यांची पैठणी ही कविता. आपल्याकडे जे साड्यांचं कलेक्शन असतं त्यातील काही साड्या आपल्यासाठी खूप खास, खूप स्पेशल असतात आणि या साड्या खूप महागड्या किंवा जास्त किमतीच्या असतात म्हणून नाही, तर या साड्यांबरोबर आपल्या बालपणीच्या आपल्या मनातील काही आठवणी या साड्यांसोबत जोडलेल्या असतात, म्हणून त्या आपल्यासाठी खास असतात. जसं की तुमच्या आजीने तुम्हाला दिलेली साडी किंवा तुमच्या आईने तिच्या लग्नात घातलेली साडी किंवा आपल्यासाठी आईबाबांनी घेतलेली पहिली साडी किंवा कुणी खास व्यक्तीने आपल्याला भेट म्हणून दिलेली साडी. अशा साड्या आपण हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवतो. कितीही ओल्ड फॅशन झाल्या तरी वर्षानुवर्षे आपण त्या साड्या जपून ठेवलेल्या असतात, कारण त्या साडीसोबत आपल्या काही खास भावना जोडलेल्या असतात. आणि याच भावनांना हात घातलाय कवयित्री शांता शेळके यांनी पैठणी या कवितेमधून. आजी आणि पैठणी यांचा सुरेख संगम साधत तर ऐकूयात शांताबाई शेळके यांची अतिशय सुंदर अशी आपल्याला आपल्या आजीची आठवण करून देणारी ही कविता पैठणी. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा, पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझ्या कुशल सांगा, आजीला माझ्या कुशल सांगा. तर अशी ही आजीची पैठणी. या कवितेतून आपल्याला आपल्या आजीसोबतच सर्वसामान्य कुटुंबातील अशा स्त्रियांचं दर्शन होतं ज्यांनी वर्षानुवर्ष शांततेनं, संयमानं घरातल्यांचा मान मरातब ठेवून यशस्वी संसार केला, खंबीरपणे उभ्या राहिल्या, रूढी परंपरा जोपासत, सणवार देवधर्म करत अगदी निष्ठेनं आपला संसार केला, आयुष्य जगल्या, स्वतःपेक्षा आपल्या कुटुंबाचा विचार केला, त्यांचे हित जोपासले. पैठणी या कवितेत शांताबाई शेळके यांनी हे अगदी नेमक्या शब्दात मांडले आहे. ही कविता ऐकल्यावर तुम्हाला तुमच्या आजीची आठवण नक्कीच येईल. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या आजीच्या आठवणी या कवितेवरील प्रतिक्रिया नक्की लिहा आणि माझं कविता सादरीकरण आवडलं असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.